सर, धाराशिव जिल्ह्यात बिबट्याचं जे आहे ते प्रमाण वाढल्याचं दिसतंय. प्रामुख्याने त्याची कारणं काय असू शकतात आणि किती बिबटे ह्या परिसरात आपल्या वन विभागाच्या मार्फत ट्रॅप कॅमेऱ्यात पडले आणि नागरिकांना आपल्या या निमित्तानं काय आव्हान असणार?
धाराशिव जिल्ह्यामध्ये साधारणपणे आत्तापर्यंत आपण जे ट्रॅप कॅमेरे वगैरे लावलेत तर 10 ते 12 बिबटे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आढळून येतात. ते त्याचा मुख्य वावर हा परांडा, भूम, तुळजापूर तालुक्यात विशेष करून जाणवतो आहे. कारण या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र वाढल्यामुळे आणि ऊसामध्ये त्याचं रिप्रोडक्शन आणि लपण्यासाठी चांगली जागा असल्यामुळे तिथं तिथं प्रोडक्शन होऊन त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच नजदीकच्या सोलापूर, अहमदनगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बिबटे आहेत आणि तिथूनसुद्धा काही बिबटे या भागात स्थलांतरित होत आहेत. ज्या ज्यावेळी बिबटे मानवी वस्तीजवळ किंवा वस्तीत आले त्या त्यावेळेस वन विभागाकडून त्याच्यापासून काही हानी होणार नाही याबाबत प्रयत्न करत आहेत. नागरिकांनी बिबट्याला घाबरून न जाता त्याच्या जवळपास फिरू नये, रात्रीच्या वेळी काय आवाज करत फिरणे किंवा रात्रीच्या वेळी शक्यतो एकट्याने शेतात जाणे टाळणे इत्यादी गोष्टी टाळल्या पाहिजेत. आणि बिबट्या हा स्वतःहून काही कधीही अटक करत नाही आहे. आपण जोपर्यंत त्याच्या मार्गामध्ये काही ऑब्स्टॅकल निर्माण करतो आहे त्याच वेळेस बिबट्यापासून सावध राहावे. जनरली शक्यतो त्याचा पाठलाग वगैरे करू नये किंवा जो त्या क्षेत्रात दिसला त्या क्षेत्राच्या आसपास गर्दी किंवा जमाव करू नये.